पाटाला आहे ना कोंबड्याला होत्या.
कोंबड्या होत्या असं?
हा.
अच्छा, पाटाला?
हा. नाना ते धरायला गेले होते पण ते हातीच नव्हते.
हा, कोणी सोडल्या होत्या एवढ्या कोंबड्या तिकडं?
बोलवा.
कोणी सोडल्या होत्या का तुमच्याच?
नाही, आमच्या.
कोणाच्या होत्या?
तशाच फेकून दिल्या.
फेकून? कोंबड्या कोणी फेकून दिल्या?
उडून येत होत्या.
उडून आल्या होत्या का? अच्छा, एवढ्या लांब कुठून कोणाच्या आल्या होत्या उडून?
आमच्या मागच्या.
तुमच्या मागच्यांच्या होत्या का? सांग ना मग, तर कोणाच्या तरी असणारच ना त्या. बर, पांडू सांग रे, भाजी कशी बनवतात रे?
कोंबडीची.
नाही, तू म्हटलं ना कोंबडी खातात, मग कशी खातात सांग ना.
आणि बनवून घेतो.
कशी बनवतात?
कापून, आधी कापून घेतो. कापत नाही.
मग?
दुकानी कापून देत्या.
हां हां हां.
मग आम्ही धुवून घेतो. तुम्ही?
ओ ऐका, आपण ऐकून घेऊ हां, मग प्रश्न विचारू त्याला.
बनवून गेलो खाता टाइम गेलो आणि खातो.
असते का? कोण बनवतं? पप्पा बनवता? अच्छा, कशासोबत खाता?
रोटी.
हं?
रोटी.
अरे बाप. हां, सांग आता काय म्हणते. मोठ्याने सांग, काहीच ऐकायला येत नाही.
आम्ही नाना चिकन आणलं होतं ना, मम्मीने धुवून घेतलं, त्याच्यात ना हळद आणि मिरची टाकली आणि रवा टाकला आणि मम्मीने ना तव्यावर ना तेल ठेवलं आणि ना ते मटण ते तव्यावर ठेवलं. गरम झाल्यावर ना आम्ही ना त्याच्यावर लिंबू टाकला.
मी विचारणार आहे ती काय काय सांगते ते.
मम्मीने त्याच्यावर लिंबू टाकला आणि कांदा टाकला, कोथिंबीर टाकली आणि ना त्याच्यात थोडी थोडी हळद टाकली होती आणि त्या हळद गरम करायला ठेवली झाली. त्याच्यामुळे ना वाटीला टाकली, ते भारी झालं. पप्पाने खाल्लं आणि नानाने खाल्लं आणि
काय केलं?
पप्पाने खाल्लं होतं खाल्लं आणि आजीला खाल्लं.
तू?
खाल्लं आणि लय भारी लागलं.
लय भारी लागलं होतं. हे बाबू, अजून कोणाला सांगायचंय?
मला.
सांग.
आमच्या घरी कोंबडा आला होता, तेव्हा आम्ही घरून घेतलं होतं, फेकून द्यायला होता,
गोणीत भरून? गोणीत कोणी भरला तो?
गोणीत भरला होता.
गोणीत कोणी भरला?
पप्पांनी फेकून द्यायला.
पप्पानी? अच्छा, खात नाही का तुम्ही?
नाही.
नाही, मग काय खाता?
आम्ही बटाटे खातो.
अच्छा, बटाटे खातात. वा.
बटाटे, बटाटे.
अच्छा, वाटाणे बटाटा खातात. वा वा. काय राव, काय सांगत होता तू? सांगणारच का? कोंबडा पाहिलाय का तू?
टीचर, मी सांगू का?
थांबा 2 मिनिटं. हां, नाही पाहिला?
मॅडम. ओ मॅडम.
आ?
मॅडम.
काय?
ओ मॅडम.
हां.
ती माझी बोलती.
काय? कशाची? बर.
रिंगणाची भाजी.
हां, स्वराज सांग.
तिथं कोंबडी आणायला गेलो होतो आणि कापून दिली आम्हाला, मग घेऊन गेलो घरी.
हम्म, हम्म. काय केलं मग त्याचं?
खाल्लं.
कोणी?
मम्मानी.
तू?
मी काही खाल्लं नाही.
अच्छा, सगळेच खातात हं कोंबडी? सगळे खातात का?
आम्ही नाही खात.
नाही ना?
आम्ही नाही खात.